देवेंद्र फडणवीसांची वॉर रूममध्ये एक बैठक संपन्न झाली आहे. बैठकीत प्रकल्पांचा आढावा घेण्यात आलाय अशी माहिती मिळतेय. प्रकल्प वेळेत पूर्ण करा, फडणवीसांचे असे आदेश आहेत. झोनला मास्टर प्लॅन लवकरात लवकर तयार करा असं फडणवीसांनी सूचना दिल्या आहेत. बीडीडी पुनर्विकास प्रकल्पासंदर्भात देखील या बैठकीत चर्चा झाली आहे. धारावी पुनर्विकास, मुंबईतील मेट्रो प्रकल्प तीन, चार, पाच आणि सहा, शिवडी वरळी उन्नत मार्ग, झोनला मास्टर प्लॅन लवकरात लवकर तयार करा, या सगळ्या विषयांसंदर्भात या बैठकीत चर्चा झाली आहे अशी माहिती मिळते. त्यामुळे अनेक प्रकल्पांना विलंब होतोय, फडणवीसांनी अनेक सूचना दिल्याचं कळतंय. झोनल मास्टर प्लॅन लवकरात लवकर तयार करा, त्यामुळे अनेक प्रकल्पांना विलंब होतोय असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. प्रकल्प वेळेत पूर्ण करा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. या संदर्भात सविस्तर बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी गणेश कवडे सध्या फोन लाईनवर जोडले गेलेत. गणेश जी, अधिकची काय माहिती द्याल, काय सूचना दिल्या गेल्यात?
हा, नक्कीच आज मुख्यमंत्री यांनी आहे ते वॉर रूमचा आढावा घेण्यात आलेला आहे आणि प्रामुख्याने ज्या काही काम सध्या सुरू आहे त्या म्हणजे विशेष करून मेट्रोचे प्रकल्प सुरू असतील, शिवडी वरळी उन्नत मार्ग असेल, ठाणे बोरिवली टनेल असेल, या सगळ्या संदर्भामधल्या महत्त्वाचे आदेश आहेत ते देण्यात आलेले पाहायला मिळतात. प्रामुख्याने जी काही डेडलाईन दिलेली आहे आणि या डेडलाईन मध्ये आहे ते काम करण्यात यावं अशा पद्धतीच्या माहिती देण्यात आलेली आहे. धारावी पुनर्वसन प्रकल्प असेल, बीडीडी चाळी संदर्भातला असेल, या सगळे महत्त्वाचे जे काही सध्या प्रकल्प सध्या राज्यात सुरू आहेत आणि या सगळ्या संदर्भातला आढावा आहे तो मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे आणि त्यांना वेळेत काम करण्यासाठी आहे ते सांगण्यात आलेले पाहायला मिळतात.
धन्यवाद गणेश दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय मुख्यमंत्र्यांनी प्रकल्पांचा आढावा घेतलाय.